आमच्या बाळाला कसं आंघोळीला न्यायला लागते की नाही धावतं थांबा तुम्हाला. आमच्या राणी सरकारांचं काम कसं आहे बघणार आहे काय? शहेंच्या सारखं काम आहे, शहेंच्या सारखं. बास असं घेऊन जायला लागते आमच्या आई साहेबांना आंघोळीला. चला तर वेळ न घालता दाखवतो तुम्हाला आमच्या बाळाचा मेकअप मी कसा करते. आमच्या डोक्यात पाणी बिनी बुडलं की नाही परत आणि सर्दी होईल, कारण आधीच बाहेर पाऊस लई चालू आहे भयानक भावानो. आणि त्यामुळं कसं होतंय, ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा असला मेकअप होणार ना, असला मेकअप करतो आपण. आज आमच्या राणी सरकारनं घालायची आंघोळ, त्यामुळे मस्तपैकी जाऊन सकाळ सकाळी शॅम्पू घेऊन आलोय बघा. आणि बरेच दिवस झाला आपला आई साहेबांच्या बरोबर ब्लॉग आला नव्हता, म्हणून आपल्या बऱ्याच बहिणींनी भावाने मला मेसेज केली होती, मम्मी बरोबर व्हिडिओ लई दिवस झाला आला नाहीत. आणि आज का नाही आंघोळ घालायची आमच्या राणी सरकारनं. मम्मी काय म्हणाला बघा, जायचं ना आंघोळ कराय
नाही बाबा, आंघोळ थंड वाजते, थंड.
आजचे दिवस करूया, चार पाच दिवस झाला आंघोळ केलेलं नाही, आज करूया.
नाही, थंड वाजायला लई.
नको नको आज करूया, ऐक माझ जरा.
लई थंड वाजायला रे.
हा बघ मी सांगतो ऐक, गरम पाण्यानं आंघोळ घालतो मस्तपैकी, दोन टावेल टाकतो अंगावर, काय होत नाही काय नाही. मी सांगतो ऐक, दोन टावेल घालतो, थंड वाजत नाही काय नाही, घरघरीत मस्तपैकी. तू काय आंघोळ केली की झोपते असंच मस्तपैकी आंघोळ करूया माझं ऐक, करूया काय नको सांग.
आंघोळ आंघोळ नको, थंड वाजायला.
नाही वाजत थंड, मी आईच नाही, मी आहे की तुला थंड वाजत न दे वाजून देत नाही तुला.
थंड वाजायला रे.
गरम गरम पाण्यानं कडक कडक पाण्यानं आंघोळ घालतो. हा शहाणं शहाणं बाळ माझं, शहाणं बाळ.
नको बाबा, लई कडक. नको.
वय वय घालायची आज आंघोळ करायचं, शहाणं आहे माझं बाळ.
उद्या करूया, उद्या.
उद्या नाही, आजच करायची. आणि नाही नाही आजच करायची.
उद्या करूया, उद्या उद्या.
मी आता शॅम्पू बिम्पू सगळं आणलोय जाऊन, मस्तपैकी आंघोळ करायची का बस उगाच भांडा लावून होता.
उद्या उद्या.
नाही नाही आत्ताच करायची.
उद्या उद्या करायची रे.
नाही तुला शपथ आहे माझी, येणार का नाही सांग.
उद्या करू.
करूया म्हण आता.
आता शपथ घातला काय बोलायचं?
हा गपगुमान करतो म्हण.
अंक बघून करतो.
तर माझ्या भावाने बहिणीला असं आई शपथ घालून तयार केलेलं आई साहेबांना आमच्या आंघोळ घालला आणि मस्तपैकी आंघोळ घालून येतो आमच्या आई साहेबांना. आणि मेकअप करताना डायरेक्ट आपण व्हिडिओ चालू करूया, समजून घ्या. सात मिनिटात मी आंघोळ घालून येतो, परत आलोच. आमच्या बाळाला कसं आंघोळीला न्यायला लागते की नाही धावतं थांबा तुम्हाला. आमच्या राणी सरकारांचं काम कसं आहे बघणार आहे काय? शहेंच्या सारखं काम आहे, शहेंच्या सारखं.
पिशवी काढ.
एकच मिनिट धावा धावतो तुम्हाला. आमच्या राणी सरकार आंघोळीला कसं जाते धराचं. एक दोन साडेबाडे
तीन.
अच्छा बास, असं घेऊन जायला लागते आमच्या आई साहेबांना आंघोळीला. आमच्या बाळाला आंघोळ घालून इथं आणून बसले बघा. आता कसं काय म्हणाल दिसत ना तू?
थंड वाजतात, थंड.
थंड वाजत्या केवढी दिसायला बघा आंघोळ घातलं आमचं बाळ एवढं एवढंच दिसाले, मस्त बसले निवांत.
होय.
आणि काय झाले माहिती आहे काय, खरंच थंड वाजायला आंघोळ घातल्या घातल्या. मला पण आंघोळ केल्या थंड वाजत्या. आणि तसंच आमच्या राणी सरकारला पण मस्तपैकी बसवले. आता जरा मेकअप करतो शून्य मिनिटात भावानो, जरा चकचकीत आवरतो, म्हणजे कपडे एवढे नवीन घालतो, मेकअप करतो शून्य मिनिटात. थांबा जरा, आमचे मॅडम आमच्या प्रोफेसर कसं दिसायला सांगा. चला तर वेळ न घालता दाखवतो तुम्हाला आमच्या बाळाचा मेकअप मी कसा करतोय. आमच्या आईसाहेबांना इथं बसवले मेकअपचं साहित्य आहे. आपलं पहिला तेल लावून घेतो, डोकं पुसायला अजून पहिला डोकं पुसतो. आणि कसं आहे माहिती आहे काय, डोक्यात पाणी बिनी मुरलं की नाही परत आणि सर्दी होईल, कारण आधीच बाहेर पाऊस लई चालू आहे भयानक भावानो. आणि त्यामुळं कसं होतंय आपल्याला ते आपल्याला सर्दी होते आणि पेशंटचं तर काय विचारूच नका, त्यात काय वादच नाही. आणि त्यात आमच्या बाळाचं कसं झाले तर मी कालच्या दोन तीन तीन दिवस झालं पाठ लागलोय आंघोळ करूया आंघोळ करूया म्हणून. आमचे मॅडमच मला नको म्हणाले, पण आज म्हटलं काय ऐकायचं नाही, आज आंघोळ घालायची ऐकतच नाही म्हणलं. आज कसं व्हायचं ते सोडून त्यात केस कसं होते लगेच वाढतात मम्मीची, आणि केस की नाही कापाला केस कापल्यामुळं केस कापल्यावर महिन्यात दीड महिन्यात आणि होते तशी डबल होतात. आता आमचं बाळ कसं दिसायले बघा आंघोळ घातल्यावर. आणि अजून मेकअप केलेला नाही आपण, मेकअप केला तर विषयच नाही आमच्या बाळाला. आता सात मिनिटात भावाने मेकअप करून घेतो. केस पहिला वाळवतो, नाही तर सर्दी बिर्दी झाली मग नाकातनं पूरच येते बाहेर. का नाही मम्मी?
होय.
टिकलीच पाकिट कुठं घावन झाले बोंबलाला, ती उडका लागले. थांबा
जास्त मोठं बघ एक
कुठे गावलं गावलं. अर्धा तास झाला उडकाल तर टिकलीच पाकिट, कारण टिकली लावल्याशिवाय आपल्या आईसाहेबांचा मेकअप पूर्ण होत नाही. ते लावतो. तू जीना मस्त पैकी असं की ते आंघोळ केली की नाही चपचपीत तेल लावून घ्यायचे. त्यामुळे काय होते माहितीये काय, तेल लावला की नाही हे हे ना मागे सर जरा, हे मागे सर कसा आहे आमचा असं करायची. आईच्या वडिलांची सेवा जर करायची असली की नाही असं मनापासून करायची, नाही तर करायची नाही. हे जे का पण काम काम कुठलं पण असू दे मनापासून करायचे भावाला, बाकी मग काय पण असू दे. कसं आहे आयुष्यात आई वडील आहेत तर सगळ्या गोष्टी आहेत, नाहीतर आपल्या आयुष्यात काही सुद्धा नाही भावानो. ही एकच गोष्ट अशी आहे आपल्या आयुष्यात जी आपण विकत घेऊ शकत नाही. बाकी सगळ्या गोष्टी विकत मिळतात, बायको सकट सगळं मिळते भावानो. आणि मागे ये मागाजू बस त्यामुळं आई हाच माझा देव आणि घर हाच माझा देवारा म्हणायचं. आणि ह्या देवाची पूजा केलेली कधी सुद्धा वाया जात नाही, लक्षात घ्या मित्रांनो. आमच्या बाळाचं मेकअप करून की नाही आज मी असला करणार आहे हे शेवट हेअरस्टाईल बिअरस्टाईल एकदम स्पायसी, एकदम असं फॉरेनर आले का दिसावं पाहिजे तुम्हाला.
कंगळ्यान भांग पडावं.
कंगव्यानं
राहिलेलं तेल लावतो जरा डोसक्याला, म्हणजे कसं आहे आपल्याला तेवढं जरा मस्तपैकी.
कंगव्यानं मग पडगे कंगवान त्याला कोण तसे तर
नको नको कंगवा नको लावायला, नाही नाही का बस कंगवा नाही बाई ते आणि वा बी झाल्या तर काय करतेस. जरा मस्तपैकी हेअरस्टाईल करतो चांगली, ती कंगव्यापेक्षा आणि डबल करतो. मला कोण कोण सांगायचं हेअरस्टाईल कशी केली आहे. तुम्हाला सलून मध्ये मेकअप आर्टिस्ट सुद्धा करणार असली हेअरस्टाईल करतो मी आईसाहेब, झाल्यावर सांगायचं मला फक्त. अजून मी राहिलेलं त्याला असं डोक्याला पुसतो आणि की नाही आता मस्तपैकी लावायची पावडर. लय काय आवडत नाही आपल्याला, पण असावी. करायचं तर मनापासून करायचं, नेऊ नाही तर करायचं. असा विषय आपला आहे. ब्युटी पार्लर मध्ये सुद्धा असला मेकअप होणार ना, असला मेकअप करतो आपण. तुम्हाला बी मेकअप करायचा असला मला सांगा, मी पण करून देतो भावानो. कसं आहे आपला मेकअप. अजून टिकली लावायची, थांबा टिकली लावलो की नाही मग सांगायचं आमचं प्रोफेसर. त्याने नाही टिकलीचं की नाही पाठीमागचं निघतच नाही लवकर, सगळे काम होते खरं ते टिकलीच आहे की नाही मागचंच निघत नाही, त्याला अर्धा तास घालावा लागतो. कसं काढतात बायका कोणास ठाऊक, लावत्यात तर कसं कोणास ठाऊक टिकले. मला ते टिकलीच मागचं काढायलाच येत नाही. निघलं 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 पहिले निघलं. ए ए ए ए आ नाही जरा नेम चुकला, जरा नेम चुकला, आपण बसली व्यवस्थित. थांबा तुम्हाला दाखवतो आमच्या आईचे. आता कसं दिसायला आमचं बाळ मेकअप केल्यावर. असला जबरदस्त मेकअप केलं की नाही भावना माझ्या बहिणीनो. एकच मिनिट सांगायचं आणि मला सांगायचं, मम्मी म्हणाल ती कंगवाना मांगबाड, मी हातानं पडलोय आणि हेअरस्टाईल कशी झाली सांगायचं आणि आपल्या आईसाहेबांचा मेकअप. असं कर मम्मी, असं कर. आता कसं वाटाले? नको म्हणाल दिस की नाही आंघोळीला, कसं वाटाले आता?
चांगलं वाटतंय.
आता झोपायचं नाही, मी डबा घेऊन येतो तर झोपाय नाही, गप बसायचं इथं खुर्चीवर. काय हां झोप आली, आली का लगेच?
आता झोप आली आली
हम्म होय,
आता झोप आली,
झोपायचं झोपायचं काय नाही. तर माझ्या भावनांनी बहिणीनो अशी करायचं तर आईवडिलांची सेवा मी जसं करतोय तसं जर सगळ्यांनीच विचार करायला चालू केली आणि आईवडिलांची सेवा करायला चालू केली, जगातली सगळी वृद्धाश्रम बंद पडायला वेळ लागणार नाही. भावांनी माझ्या बहिणीनो हे गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. कारण कसं आहे, जिने आपल्याला जग दाखवलं तेच आपलं जग म्हणायचं आणि जगायचं, ही गोष्ट भावना लक्षात ठेवा. तर माझं सगळं आवडलं, आईसाहेबांचं पण आवडलं, आमच्या आईसाहेबांचा मेकअप कसा झाला मला सांगायचं. मी जाऊन डबा घेऊन येतो तोवर. नेहमीप्रमाणे आमच्या आईसाहेबांना अंघोळ घातले, डबा नाही चाललो बस म्हटलं दोन मिनिटं, नाही म्हणले मला झोप आल्या. अंघोळ घातले घातले अजून अंघोळ घालून दहा मिनिटं सुद्धा झालेले नाहीत, मेकअप बिकअप सगळं आवरले आणि तेवढ्यातच झोप आल्या. मग काय म्हणलीस मम्मी आता, काय म्हणलीस?
झोप आली मला.
काय काय झोप आल्या, मम्मीला झोपवतो आणि जाऊन मी डबा घेऊन येतो.
कसं आहे, आई साहेबांच्या पुढं काय बोलून चालत नाही, त्यामुळं आपका हुकुम सर आपवर पण म्हणायचं आणि करत राहायचं, सुट्टी द्यायची नाही. मस्तपैकी झोपून टाकतो मम्मीला. मम्मी झोपली की नाही मी जाऊन निवांत डबा घेऊन येतो, कारण मी लई दमले भावानो. धुणं भांडी नाश्ता, मम्मीला आंघोळ घातलोय आणि डबा आणि अजून चालत जाऊन आला, त्या मला लय वैताग आला भावानो. त्यामुळे ह्याच्या पुढे जर व्हिडिओ नाही आला तर समजावून घ्या.
किल्ली टाक गाडीची.
चला,
गाडीची किल्ली टाक. शोधला.
असं आंघोळ घातली की प्रत्येक वेळेस आमच्या आईसाहेबांचं झोप ही ठरलेलीच आहे, त्यात काय वाद नाही. लईच थंड वाजायला म्हणत्या, नाही थंड वाजते या दिवसात. आता निवांत झोपल्या, त्यामुळे आता डिस्टर्ब काही करत नाही मी. झोप लागली तर लागून दे, जाऊन डबा घेऊन येतो. शांतपणे झोपल्या हवा आहे काय, आता हलत नाही ती. मी डबा घेऊन येतो की नाही अर्धा तास तर हलत नाही, कारण आंघोळ घातली की एकदा दंगा पण जास्त करत नाही, नाहीतर उठली की आणि दंगा करते, झोप मोड झाली झोप मोड झाली करून. तर भावानं आणि माझ्या बहिणीनो लय म्हणजे लय हाल झाले. जातो मी डबा घेऊन येतो. जर याच्या पुढचा व्हिडिओ जर नाही आला, जर जमला तर मी नक्की करीनच, नसला तर जाता जाता तुमच्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा. आमच्या राणी सरकार निवांत झोपल्यात. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.